पंढरपूर शहरात आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो वारकरी भाविक येत असतात. त्यानिमित्ताने पंढरपूर शहरात अनेक वारकरी मंडळांनी आपल्या सोयीसाठी मंगल कार्यालयाच्या नावाने मोठमोठी मठेही बांधण्यात आली आहे. त्या अनुषंगाने इसबावी येथील श्रीराम जोशी मठ गेल्या वीस वर्षांपूर्वी बांधण्यात आले असून यामध्ये काही ठराविक लोकांची विश्वस्त नेमण्यात आले. आता काही कारणास्तवाने जुन्या वारकरी विश्वस्त यांना काढून टाकत नवीन विश्वस्त तयार करण्याचे आले. ज्या जुन्या वारकरी भाविकांनी हा मठ उभा केला आज मात्र त्या वारकरी भाविकांना दमबाजी करत बाहेर काढण्यात आले किंवा आतमध्ये प्रवेश दिला नाही. यामुळे संतप्त वारकरी भाविकांनी जवळपास दोन तासांहून अधिक संत तुकाराम व संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग पंढरपूर वाखरी हा रस्ता बंद करत रस्ता रोको करण्यात आले. यावेळी प्रशासनही आले असता मठाचे प्रमुख यांना भेटले असून त्यांचेही ऐकून घेतलं नाही. शेवटी पोलीस प्रशासन यांनी बाहेर काढण्यात आलेल्या वारकरी भाविकांना समजूत घालत हा वाद मिटवण्यात आला. बाहेर काढलेल्या वारकरी भाविकांनी जगन्नाथ महादेव मेहरे, पेशाने शिक्षक असलेले अभय नारायण वैती, निलेश अशोक जोशी, चंद्रकांत मोरेश्वर खरे, कृष्णा यशवंत राऊत, बाळकृष्ण पाटील यांच्यावर आरोप करत विश्वस्त निलेश जोशी चोर है चोर है असा नारा देखील करण्यात आला. एकंदरीत पाहता हा जोशी मंगल कार्यालयाचा काही भाग हे अतिक्रमण असल्याचे देखील सिद्ध झाले. असे असताना देखील नगरपालिका प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेतली असल्याचे दिसून येते.
कुठून आलेला आहे?
आम्ही आल- चिकटडोंगरीचे आळंदीवरून चालत आले आहेत.
आता इथं कशासाठी आलेला आहे तुम्ही?
आम्ही अ, शाळेमध्ये जायचं आहे.
तर काय इथं का थांबलेला आहे रोडवर तुम्ही? का
ती बाकीची माणसं गेली आहेत आमच्या गावातली, ते आम्हाला जाऊन देत नाही.
हा का जाऊ देत नाहीत?
विश्वस्त जाऊन देत नाही सर, विश्वस्त आम्हाला जाऊन देत नाही.
नाही, विश्वस्त का जाऊ देत नाही याच्या अगोदर तुम्ही
त्याच्यावर त्यांनी
असं
सभासद वगैरे होता
हा त्या- यापुढे काही झालं नाही.
काही झालं नाही यापुढे. यापुढे आम्हाला कोणी अडवलं नाही, कोणीच अडवलं नाही, हे पहिल्यांदा आहे.
हा.
पहिल्यांदा
नाही, पण तुम्ही या अगोदर सभासद वगैरे तिथला होता का?
नाही, सभासद आहे बा, आमचे गुरुजी होते, गुरुजी हा हा त्या हा त्यांना ऐकून घ्या.
सभासद वगैरे ना काय नाही. हा, त्यांना
बोला त्यांच्याशी.
काय माहिती आहे का, हा जो श्रीराम मठ आहे आम्ही काबाड कसून बांधला आमच्या गुरुच्या सहकार्याने, पण आता हे विश्वस्त आमच्यावर फिरल्यात या वारकऱ्यावर, ते आम म्हणतात आमची मालकीचे आहे. आता विश्वस्त फक्त नामधारी असतात, बरोबर, तुम्हाला माहिती आहे ट्रस्टवर सगळे सभासदच पैसे पुरवत असतात, पण त्यांना हे मान्य नाही. आणि त्याच्यामुळे आम्हाला त्या दिवशी आम्ही आलो होतो की आम्हाला वारीच्या काळामध्ये राहायला सोय करा, तर त्या तो टेक केअर काय बोलला की तुम्ही त्या विश्वासांशी बोला. ठीक आहे, आम्ही विश्वासांशी बोलायला तयार आहोत, पण ते जे विश्वस्त आहेत ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही, म्हणून आज सगळे लोक बसलेले आहेत.
नाही, या अगोदर तुम्ही प्रशासनाला वगैरे ह्याची माहिती दिलेली आहे का?
नाही दिली आम्ही, फक्त आम्ही कोर्टामध्ये केस टाकून ठेवलेले आहे धर्मदाय आयुक्ताकडे, तो निर्णय लागेल तो लागेल, पण सध्या आता हे हाल कोणाला पाहत नाही.
तर आता तुम आपली ब- किती वर्षापासून?
दिंडी बहात्तर बहात्तर बावन्न झाली
बावन्न बावन्न वर्ष झाली, बावन्न वर्ष झाली.
बावन्न वर्षापासून दिंडी येते.
आणि ही
तर आता आपली पुढची प्रतिक्रिया काय आहे?
असं हे पहिल्यांदा झालंय.
आमचे गुरुजी आणि गुरुमौली गेल्यानंतर ह्या लोकांनी आमच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. आमचे का आमचे आमचे कष्ट असून आम्ही गुरुमौलींच्या विश्वासावर कुठलंच कागदपत्र केलेलं नाही आहे.
त्या त्याच्या अगोदर हे सगळं चालू होतं व्यवस्थित,
व्यवस्थित चालू होतं, व्यवस्थित चालू, सगळे व्यवस्थित चालू होतं.
हा, व्यवस्थित चालू होतं सगळं.
मग आताच काय हे हे झालेलं?
त्यां कारण ते विश्वस्त आहेत ना, आणि त्यांचा पुतण्या जो आहे आता याच्यावर आलेला आहे, त्याने हे विश्वस्त आणि आणि मुख्य विश्वस्त जे आहेत त्यामध्ये कसं त्यांच्या घराण्यातले ते विश्वस्त आहे तो त्याने सगळा आडीबाजी करून आम्हाला बाहेर काढायचा बाहेर काढायचं असं त्यांनी ठरवलं आहे आणि आम्हाला उघड्यावर ठेवायचं.
किती वर्ष किती वर्षापासून तुम्ही येता इकडे?
बावन्न वर्ष झाले.
बावन्न नाही, बावन्न कशी वीस वीस बावीस वर्ष झाली.
नाही, वीस वर्ष झाले.
अच्छा.
हा, बावन्न पासून दिंडी चालते.
बावन्न पासून दिंडी, बावन्न वर्ष दिंडीला झाली, बावन्न बावन्न वर्ष झाली दिंडीला.
हा,
आता आमचेच वारकरी त्यामध्ये बसले आहेत.
तुमच्या एकाच गावातले आहेत का सगळे?
ते एकाच गावात चिकट एकाच गाव त्याने ती ही बोगस दिंडी आहे,
नाही, ते बोगस दिंडी आणले त्याने, आमच्या नावाने बोगस दिंडी आणले.
हा,
हा, सर्वेश्वर नावाने, सर्वेश्वर दिंडी ही आहे.
ही सर्वश्री दिंडी आहे, सर्वश्री दिंडी ही आहे.
तुम्ही विचारून बघा आजूबाजूला रहिवासी लोकांना. इकडे
मग याच्या तुम्ही याच्या आता काय येऊन देता तुम्ही का विचारलं विचारलं का यांना तुम्ही?
त्यांना विचारलं होतं विश्वस्त म्हणजे ते टेक केअर आहेत ना, त्यांना विचारलं की आम्हाला राहायचं आहे.
काय म्हणले? हा
ते काय बोलले, तुम्ही विश्वस्ताना विश्वासाना विश्वस्त आहे ना त्यांना फोन करा. आम्ही त्यांना आम्ही त्यांना फोन लावून विचारलं, ते आमच्याशी बोलायला पण तयार नाही. आता बोलायला फोन घेतलाच नाही, फोनच घेतला.
अच्छा, बोलत बोलत नाही. इकडे घ्या, इकडे घ्या.
कष्टाने स्वतःच्या कष्टाने बांधले शाळा.
संसद आमच्या कष्टाने शाळा केली आम्ही. आम्ही रेतीच्या पैशाची केले शाळा.
त्याचं काहीच नाही, सगळं आमच्या रेतीचे पैसे त्याच्यात, आमच्या रेतीचे पैसे त्याच्यात.
हा, आमचे पारंपरिक लहान होते, लहान पोरं होते तेव्हा आमची परिस्थिती बेकार होती, तशी शाळा केली आम्ही.
त्याने जबरदस्ती शाळा घेतली आमची, त्याचं काहीच नाही याच्यात.
त्या जबरदस्ती शाळा घेतली आमची, आमच्या मुलाशी.
आ
हा, आम्ही इकडंच थांबणार, आम्ही जाणारच नाही, आम्ही इकडंच मरणार, आम्ही आम्ही जाणार नाही, आमची शाळा आहे.
आम्हाला आमची शाळा पाहिजे, पाहिजे आमची शाळा.
आम्ही जाणार.
त्या मठात आहेत ना, ते पण आमच्या गावातलेच आहेत, मग त्यांना पण बाहेर काढा, मग आम्हाला पण मध्ये घ्या. हा, मग ते पण आमच्या गावातलेच आहेत ना, त्यांना पण बाहेर काढा. मग आम्हाला कशाला बाहेर काढतायत?
आमच्याच गावातले आहेत ते, पण आमच्याच नावाने दिंडी, सर्वेश्वर नावाने दिंडी करून आले ते, बोगस बोगस दिंडी म्हणून आण- आणले त्याने.
आम्हाला मध्ये जायचं, इकडे मेले तरी आम्ही चालतील, आम्ही हटणार नाही इकडून.
आळंदीवरून दिंडी काढलेले आम्ही लोकांनी आहे.
हा, सर्वेश्वर वारकरी.
आळंदीवरून दिंडी आम्ही काढलेले आहे. हे लोक आज आज आलेले आहेत.
आणि त्याचा कोण आहे? काका आहे, म्हणजे तो सक्का पुतण्या आहे त्याचा. आज त्याने त्याच्या सक्क काकाला म्हणजे आमच्या गुरुजींना बाहेर ठेवलंय. तो गेले असे ना, आमची श्रद्धा आहे, ते गुरुजी आमचे आहेत अजूनपर्यंत, आमची वारकऱ्यांची श्रद्धा आहे आणि त्या निर्लज्जाने बाहेर ठेवलंय. आणि ही दिंडी कोणाची आहे? त्याचीच दिंडी आहे. आमची सर्वेश्वर वारकरी म्हणजे श्रीराम दादाची गुरु दिंडी आहे ही सर्वेश्वर वारकरी.